वाय डी बिटको गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी नृत्य स्पर्धेत द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक. बालरंगभूमी परिषद मुंबई शाखेकडून जल्लोष लोककलेचा महोत्सव नाशिकमध्ये शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कालिदास कला मंदिर येथे गाणे, नृत्य, नाट्य स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. यातील नृत्य स्पर्धेमध्ये वाय डी बिटको गर्ल्स हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी द्वितीय क्रमांक पटकावत शाळेच्या व संस्थेच्या शिरोपचात मानाचा तुरा रोवला आहे. या नृत्य स्पर्धेसाठी वाय डी बिटको गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या मुख्याध्यापिका माननीय सौ सविता कुशारे मॅडम यांचे तसेच संस्थेच्या जॉईंट सेक्रेटरी सौ संगीता चव्हाण मॅडम, सौ मीनाक्षी दौंड मॅडम, सौ चेतना टोपले मॅडम, सौ वैशाली जाधव मॅडम, सौ निर्मिला राठोड मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. शाळेला द्वितीय क्रमांकाचे सात हजार रुपयाचे रोख पारितोषिक, स्मृतिचिन्ह व सर्व सहभागी विद्यार्थिनींना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. त्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री प्रकाशजी वैशंपायन साहेब, उपाध्यक्ष श्री प्रभाकरजी कुलकर्णी साहेब, सेक्रेटरी श्री हेमंत बरकले सर, शालेय समिती चेअरमन माननीय श्री रमेश महाशब्दे साहेब यांनी यशस्वी विद्यार्थिनींचे व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे विशेष अभिनंदन केले. शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय सौ सविता कुशारे मॅडम, अधीक्षिका सौ मीना वाळुंज मॅडम, उपमुख्याध्यापिका सौ सुनीता वाजपेयी मॅडम व ज्युनियर कॉलेजचे उपमुख्याध्यापक श्री मिलिंद कोठावदे सर, पर्यवेक्षक Shri Parashram Pund sir, Shri Rajendra Somvanshi sir, governing council सदस्य श्री कैलाश बागुल सर, सौ भारती चंद्रात्रे मॅडम, जॉईंट सेक्रेटरी सौ संगीता चव्हाण मॅडम, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी स्पर्धेत यश प्राप्त केलेल्या विद्यार्थिनींचे हार्दिक अभिनंदन केले. Maharashtra Satbara News प्रतिनिधी, नाशिक.
माझ्या शेतात पेरलं मोठ्या पावण्याचं बेन, पाटा फिरविती कोंड जणू दडविती सोनं. माझ्या शेतात पेरलं मोठ्या पावण्याचं बेन, पाटा फिरविती कोंड जणू दडविती सोनं. राशी येतील राशी येतील खळ्यात, धान्य मळूया खंडीन. राशी येतील खळ्यात, धान्य मळूया खंडीन. तुऱ्या चालल्या रानात, तुऱ्या चालल्या रानात सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण. भलगरी दादा रे गड्या, भलगरी दादा, भलगरी दादा रे गड्या, भलगरी दादा, येल गड्या, येल गड्या, काम करी दादा, तुझ्या चांगल्या रानात सुरू झाली या पेरण.